नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे वरीच्या रव्याचे लाडू. आणि ही रेसिपी बनवायला साहित्य कमी लागतात आणि झटपट होते. हा पदार्थ पौष्टिक तर आहेच आहे आणि पचायला सुद्धा हलका आहे. आणि ही रेसिपी बनवायला पूर्वतयारीसकट फक्त अर्धा तास लागतो, जास्त वेळ नाही लागत. तर जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे बघा, इथे मी अर्धा किलो वरीचे तांदूळ घेतले. आता हे वजनाचे झाले, तुम्हाला मी वाटीचे सुद्धा माप करून दाखवते. ज्या वाटीमध्ये पाव किलो असं साहित्य बसेल अशा प्रकारची एक वाटी घ्यायची. तर या वाटीमध्ये मी तुम्हाला हे पॅकेट फोडून दाखवते आणि तुमच्यासमोरच बघा पूर्ण पॅकेट मी खाली केले. ही वाटी माझी मीडियम आकाराचीच आहे, तर एक पॅकेट टाकूनसुद्धा ही वाटी पूर्णपणे नाही भरली, थोडा भाग का होईना वरतून शिल्लक आहे. तर एक वाटी हे पाव किलोचा अंदाज झाला. आता दुसरं पॅकेटसुद्धा तुम्हाला मी पूर्णपणे फोडून दाखवते. ही वाटीसुद्धा बघा पूर्णपणे नाही भरली, तसंच वरची बाजू थोडीशी शिल्लक आहे भरण्यासाठी. आता हे दोन वाटी वरीचा रवा झाला. आता या वरीच्या रव्याला धुवायची काही गरज नाही, याच्यामध्ये जो काही कचरा असेल तो काढून टाकायचा. पॅकेटमधल्या वस्तू तर स्वच्छच असतात. ज्या वाटीने आपण वरीचा रवा घेतला त्याच वाटीने आता आपल्याला दोन वाट्या साखर घ्यायची. तर दोन वाट्या वरीचा रवा आणि दोन वाट्या साखर हे प्रमाण आहे. आता ही वाटीसुद्धा मी तशीच भरून घेते. हा तर झाला आपला वाटीचा अंदाज. वजनाने सांगायचे म्हटले तर अर्धा किलो वरीच्या रव्याला अर्धा किलो साखर. आता ही दुसरी वाटीसुद्धा भरून झाली. मी तुम्हाला वजन आणि वाटीचे सुद्धा प्रमाण सांगितले. आता साखर कढईमध्ये काढून घ्यायची, कारण कढईमध्ये साखरेचा पाक करायचा आहे. तर सर्व साखर कढईमध्ये घालून घ्यायची. आता पुढची तयारी करूया. अगोदर काजू बदामचे काप करून घ्यायचे आहे आणि काही पावडर करून घ्यायची. तर दहा बारा काजू आणि पंधरा ते वीस मी बदाम घेतले. आता काही सात आठ काजू बदामचे मी पातळ असे काप करून घेतलेत. मनुके घेतले आहेत वीस पंचवीस. आणि जे शिल्लक राहिलेले काजू बदाम आहेत ना ते छोट्या मिक्सर जारमध्ये घालून सरसरीत वाटून घ्यायचे. एकदम बारीक पावडर नाही करून घ्यायची. काजू बदामची पावडर रवाळ असेल तर खायला चांगली लागते. आता ही वाटून घेतलेली पावडर वाटीमध्ये काढून घेतली. आता पुढच्या तयारीला लागूया. आता इथे काय करायचे, मिक्सर जारचं मोठं भांडं घ्यायचं आणि वरीचा रवा पूर्णपणे मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा.
जारचं झाकण लावून याला आता जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करून घ्यायचे. तुम्हाला आता मी दाखवते ओतून भांड्यामध्ये. रवा असा मस्त बारीक झाला आहे, जसा आपला झिरो नंबरचा रवा कसा असतो अगदी त्याप्रमाणे. तर तसा बारीक मिक्सर जारमध्ये दळून घ्यायचा. आता हा रवा कढईमध्ये भाजायला घ्यायचा आहे. त्यासाठी पहिले एका वाटीमध्ये आपण तूप काढून घ्यायचे. याला जास्त तूप नाही लागत, तर फक्त मी तीन टेबलस्पून तूप घेतले आहे. आता कढईमध्ये मी फक्त एक चमचा सुरुवातीला तूप घालून घेतले. तूप चांगले वितळले, चांगले गरम झाले का गॅसची फ्लेम आता एकदम कमी करायची. मंद आचेवर ठेवून रवा पूर्णपणे कढईमध्ये घालून घ्यायचा. आणि आता काय करायचे, गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवून रवा परतून घ्यायचा. थोडे असे दोन तीन सेकंद परतून घ्यायचे. चांगले परतून घेतल्यानंतर पुन्हा एकदा याच्यामध्ये एक टेबलस्पून तूप घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा तूप सगळे रव्याला लागले पाहिजे अशा प्रकारे परतून घ्यायचे. आता रवा जवळजवळ साठ ते सत्तर टक्के भाजून झाला आहे आणि हा रवा भाजताना ब्राऊन रंगाचा सुद्धा होत नाही आणि गुलाबी रंगाचा सुद्धा होत नाही, हा सफेदच दिसतो. फक्त भाजायच्या वेळेला तो फुलत असतो. आता गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवून रवा पूर्णपणे भाजत आला का त्याच्यामध्ये एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा. हा रेडीमेड किस आहे, तोच मी घातला, बरा पडतो वापरायला. आणि मंद आचेवरतीच दोन्ही साहित्य एकत्रित करून व्यवस्थित परतून घ्यायचे. खोबऱ्याचा किस मी दोनशे ग्रॅम घेतला आहे. घरातलाच खोबऱ्याचा किस वापरत असाल तर वाटीचा अंदाज घ्या. तर आता याच्यामध्ये जेवढे शिल्लक राहिलेले तूप आहे ते तूप पूर्णपणे घालून घ्यायचे, म्हणजे तीन टेबलस्पून आपल्याला तूप लागले या रव्यासाठी. आता चांगले साहित्य असे सर्व एकजीव करून परतून घ्यायचे. खोबऱ्याचा किस घातल्यानंतर फक्त दोन सेकंद याला परतून घ्यायचे आणि आता रवा पूर्णपणे भाजून झाला, गॅस बंद करून टाकायचा आणि कढई खाली उतरवून घ्यायची. महत्त्वाची टीप सांगते, भाजून झाल्यानंतर रवा कढईमध्ये नका ठेवू, कढई पूर्ण गरम झालेली असते, नाहीतर खाली लागायची शक्यता असते. तर रवा लगेच कढईतला मोकळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा.
मोकळ्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर थोडे असे सारखे करून घ्यायचे. आता पाक करायला घेऊया. तर कढई गॅसवर ठेवून साखर घालून घ्यायची पूर्णपणे. दोन वाटी साखर घातल्यानंतर एक वाटी पाणी घालून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम मोठी करून पळीने चांगले ढवळून साखर चांगली पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. एकदा का चांगली अशा प्रकारे उकळी आली, आता गॅसची फ्लेम मीडियम करून त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा पळीने चांगली वेलची पावडर पाकामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पाक करताना कधी टेन्शन नाही घ्यायचं. गॅसची फ्लेम आता मी कमी केली. एक तारी पाक झाला की नाही आपण चेक करूया. दोन बोटांमध्ये घेऊन एक तारी पाक झाला आहे, एवढा झाला तरी पुरेसे. आता गॅस बंद करून टाकायचा. साखरेचा पाक जर का जास्त उकळून घेतला तर लाडूसुद्धा कडक होतात. दुसरा भांड्यातला रवा मी मोकळ्या भांड्यामध्ये काढून घेते. परातीमध्ये किंवा असा मोठ्या बाऊलमध्ये काढून घ्यायचे. आता याच्यामध्ये मनुके घालून घेतले. जी पावडर आपण केली होती काजू आणि बदामची, ती पावडरसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची. कापसुद्धा त्याच्याबरोबर लगेच घालून घ्यायचे आणि सर्व साहित्य एकजीव करून असे एकत्रित करून मिक्स करून घ्यायचे. लगेच त्याच्यामध्ये गरम गरम पाक रव्यामध्ये घालून घ्यायचा. पाक रव्यामध्ये घातल्यानंतर चमच्याने सर्व रवा पाकामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला आता वाटत असेल हे मिश्रण एकदम पातळ झाले, नाही. आता हा रवा मुरायला पाकामध्ये थोडा वेळ लागेल. जसं आपण रव्याचे लाडू करतो अगदी तशीच पद्धत आहे. हे वरीच्या तांदळाचा रवा आणि तो आपण रव्याचा लाडू करतो तो, तर दोघांची पद्धत सेम आहे. हा रवा भिजायला याच्यावर झाकण ठेवून द्यायचे आणि एक तासानंतर पुन्हा एकदा झाकण काढून घ्यायचे. आता चेक करून बघूया. पाक थोडासा आटला आहे आणि रवासुद्धा थोडासा फुलून गेला त्याच्यामध्ये. तर असं कलथा घालून खालीवर करून एकसारखे करून घ्यायचे, म्हणजे पाक कसा एकसारखा सगळीकडे मुरला जाईल. तीन तास तरी आता याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही किंवा चार ताससुद्धा लागतील. त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचे. चार तासांनी काढल्यानंतर सर्व रवा चमच्याने मोकळा करून घ्यायचा.
रवा मी पूर्णपणे मोकळा करून घेतला. आता लाडू वळायला घेऊया. तुम्हाला एक ते दोन मी लाडू वळवून दाखवते. हे लाडू पण बघा, मिश्रण थंड झाल्यानंतरच हे लाडू वळावे लागतात, अगदी रव्यासारखे सेम तशीच पद्धत. लाडू असा छान घट्ट वळून घ्यायचा. लाडूसुद्धा माझे सर्व पंधरा मिनिटात वळून घेतले. तुम्हाला मी फोडूनसुद्धा दाखवते. वयस्कर माणसं उपवास करतात, ज्यांना कमी दात असतात किंवा दात नसतात ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतील, इतका मऊ लाडू होतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि करून बघा आणि लाडू करून झाल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या ठिकाणाहून व्हिडिओ बघत आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्कीच मला प्रश्न विचारा, तुम्हाला रिप्लाय नक्कीच मिळेल, तुमच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला नक्की मिळतील. कामाच्या गडबडीमध्ये कधीकधी फराळ करायलासुद्धा वेळ नसतो, तर असे लाडू बनवून ठेवले, एक दोन लाडू खाल्ले आणि एक ग्लास दूध पिलं तरी आपलं दिवसभराचं काम होतं. आज व्हिडिओ टाकायला मला फार उशीर झाला, साडेसात वाजता व्हिडिओ टाकते मी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हाला सर्वांना नमस्कार.